चला मुलांनो, चला मुलींनो, दहा मिनिटे आनापान साधनेचा अभ्यास करूया. आरामात बसा, सुखपूर्वक बसा. कंबर, पाठ, मान सरळ ठेवा. डोळे बंद ठेवा.
सावधान.
ध्यानाच्या वेळी नेहमी डोळे बंद राहायला हवेत. डोळे उघडलेत तर मन भटकेल, तर डोळे बंदच ठेवा. तोंड पण बंद ठेवा. श्वास तोंडाने घ्यायचा नाही, नाकानेच घ्यायचा आहे.
आपल्या श्वास
तर सारे लक्ष नाकाच्या दरवाजांवर केंद्रित करून जाणत राहा.
प्रत्येक श्वासावर पहारा असू द्या.
श्वास आत येत आहे
पाठ सरळ करा.
तर आत येत आहे,
डोळे बंद करा. अखिल, पाठ सरळ कर.
श्वास बाहेर जात आहे तर बाहेर जात आहे. हेच जाणायचं आहे. बस याला जाणत राहा, सतत जाणत राहा, खूप लक्षपूर्वक जाणत राहा.
मेरा मंगल, मेरा मंगल, मेरा मंगल होय रे.
मनाला नाकाच्या दरवाजांवर टिकवून ठेवा,
तेरा मंगल, तेरा
घट्टपणे टिकवून ठेवा,
सर, इथं बघायचं झालंच नाही आहे सर.
मंगल, तेरा मंगल होय रे.
एका पहारेकऱ्याप्रमाणे, एका द्वारपालाप्रमाणे.
टाक.
सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे.